या मेळाव्यासाठी जाणाऱ्या ठाकरेंच्या ताफ्यावर मनसे सैनिकांनी नारळ, शेण आणि बांगड्या फेकल्यात. शनिवारी रात्री ठाण्यातील गडकरी रंगायतन सभागृहात ठाकरे गटाचा मेळावा होता. या मेळाव्यासाठी जाणाऱ्या ठाकरेंच्या ताफ्यावर मनसे सैनिकांनी नारळ, शेण आणि बांगड्या फेकल्यात. मनसेचे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आल्यानंतर मोठा राडा झाला. या राड्याचं मूळ कारण होतं राज ठाकरेंच्या मराठवाडा दौऱ्यात ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या. त्यानंतर मनसे सैनिक चवताळले आणि ठाण्यात राडा झाला. या सगळ्या प्रकारावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, ठाकरे गटाच्या नेत्यांनी राज ठाकरेंच्या ताफ्यावर सुपाऱ्या फेकल्या, ते कुणालाही आवडलेलं नाही. हे महाराष्ट्राची संस्कृती आणि परंपराही नाही. शेवटी ॲक्शनला रिॲक्शन असते, जी ठाण्यात बघायला मिळाली. दरम्यान या प्रकारामुळे महाराष्ट्र अशांत होण्याची भीती व्यक्त होत आहे.